Ramakrishna Hari. माऊलींची पालखी आळंदी तीर्थक्षेत्र या ठिकाणी आलेली आहे आणि तब्बल 32 दिवसानंतर आळंदीकरांचा उत्साह शिगेला पोहोचलेला आहे आणि इतकं आनंदित वातावरणामध्ये या ठिकाणी व्यापारी मंडळाकडनं अन्नदान म्हणजे महाप्रसाद. आलेले वारकरी थकून भागून आलेले असतात आणि त्या वारकऱ्यांना प्रसाद म्हणून जे काही दिला जातो तो आपण पाहतोय. माऊली, रामकृष्ण हरी.
रामकृष्ण.
तुम्ही किती वर्ष झाले हा प्रसादाचं करता आणि काय आहे?
साला 1955 सालापासून हा उपक्रम चालू आहे. हे आमचं व्यापारी तरुण मंडळ हे प्रत्येक सामाजिक, राजकीय, धार्मिक, रक्तदान असेल असे पुष्कळसे कार्यक्रम करतात आणि हे सालाबादप्रमाणे आषाढी असो, कार्तिकी असो, ज्यांना जी गरज आहे, शाळेच्या पोरांना जर पुस्तकं, वह्या वाटपाचा कार्यक्रम आमचं मंडळ सालाबादप्रमाणे करतं आणि यांचा आम्हाला कुठेही आम्ही नाव लौकिक करण्यासाठी कधीच करत नाही, पण या सगळ्या गोष्टीचा आम्हाला मंडळाला सार्थ अभिमान आहे. मी या मंडळाचा ज्येष्ठ सल्लागार डी. डी. भोसले पाटील, आमचे माजी अध्यक्ष श्री माऊली गुळुंजकर, त्याचप्रमाणे संतोष शेठ बोरुंदिया, असे आम्ही गणेश शेठ कुराडे पाटील असे सगळे आहेत. पण नावासाठी कोणीच काय करत नाही. आमचं हे ध्येय आहे आणि हे लोकांना म्हणजे पात्र पाहून दान करावं असं हे अन्नदानासारखं पवित्र काम नाही, म्हणून आम्ही या वारकऱ्यांना, भाविकांना हे
माऊली, तुम्ही सांगा, गेली 50 वर्षापासून तुम्ही हे चालवत आहात, काय वाटतं तुम्हाला ज्यावेळेस हे थकलेले भागलेले वारकरी येऊन तुमचा प्रसाद घेतात?
काय वाटतं म्हणजे ते सांगायला शब्दच नाहीये, शब्दात वर्णनच करता येणार नाही की म्हणजे भुकेलेला जे अन्नाचे दोन घास आमच्या माध्यमातून जातात, म्हणजे माऊलीच आम्हाला ही प्रेरणा देते असं म्हटलं तरी अतिशयोक्ती होणार नाही. आणि माऊलीच्या माध्यमातून ही सेवा आम्ही करतो. आम्ही काय वेगळं करतो त्याचा आम्हाला गर्व अभिमान अजिबात नाही आणि हीच माऊलींनी आमच्याकडून वर्षानुवर्षे अशी सेवा घडावी असं आमच्या व्यापारी तरुण मंडळाचं सांगणं आहे.
काय म्हणणं आहे तुमचं, ज्यावेळेस वारकरी हे तुम्ही दिलेले अन्न ग्रहण करतात तर काय म्हणणं आहे?
अहो, आनंद आहे, एकदम मोठा आनंद आहे.
मंडळाचं ब्रीदवाक्य सहकार्यातून समृद्धीकडे आहे. त्या युक्तीप्रमाणे माऊलींच्या महाद्वारात असलेलं हे आमचं व्यापारी तरुण मंडळ, ह्या मंडळातर्फे आज 40-42 वर्ष झाले आम्ही या अन्नदानाची आम्ही व्यवस्था करतो. हे वारकरी आलेले असतात, भाविक भक्त आलेले असतात, त्यांना आम्ही अन्नदान प्रसाद रूपाने मंडळाच्या सहकार्यातून
एकच भावना आहे, वारकऱ्यांना सुखी राहू द्या, एवढीच आमची भावना आहे.
क्या बात आहे. मित्रांनो,
इतका आनंद वाटतो की ते शब्दात वर्णन करतात. हा आमच्या हातून घडावी एवढंच, त्याला कधी गालबोट लागू नये किंवा खंड पडू नये एवढीच आमची माऊलीला प्रार्थना.
आळंदीतील व्यापारी मंडळाकडे एकच माऊली चरणी प्रार्थना आहे की ही जी अविरत सेवा आहे ही अखंडित राहावी, कुठल्याही प्रकारचा खंड पडू नये, अशी या वारकरीच्या सेवा करण्याचा जो काही परंपरा यांनी केलेली आहे ती चालू राहावी ही माऊली चरणी यांनी प्रार्थना केली.